नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण नवरात्र विशेष उपवासाची खीर कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. मखाण्याची खीर आज आपण बनवतो आहे. बनवायला अतिशय सोपी आहे, पौष्टिकसुद्धा आहे ही खीर. एकदा नक्की बनवून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि 1 कप इथे मी मखाणे घेतलेले आहे. आता हे मखाणे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटं कमी गॅसवरती हे मखाणे भाजायचे आहे. याचा रंग आपल्याला बदलवायचा नाहीये. थोडेसे क्रिस्पी झाले की मखाणे आपल्याला काढून घ्यायचे आहे. बघा, 2 ते 3 मिनिटं हे मखाणे मी भाजून घेतलेले आहे. याचा रंग बदलायला सुरुवात झाली की लगेच मखाणे काढून घ्यायचे. मखाणे एका प्लेटमध्ये काढून त्याला थंड करून घ्यायचे आहे. तर त्याच कढईमध्ये पुन्हा पाव चमचा तूप इथे मी टाकून घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स आता तुपावरती भाजून घ्यायचे आहे. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता. आता हे ड्रायफ्रूट्ससुद्धा अगदी 2 मिनिटं कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. याचा सुद्धा रंग आपल्याला बदलवायचा नाहीये. ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहे, हे काढून घेऊया. आता हे सुद्धा थंड करून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध घेताना ते म्हशीचंच घ्यायचं आहे, म्हणजे खिरीला चवसुद्धा छान येते आणि खूप जास्त दूध आटवावं लागत नाही. आता यामध्येच 10-12 केशरच्या काड्या टाकून घेतल्या. सुरुवातीलाच असं केशर टाकलं की खीर तयार होतपर्यंत याचा रंग छान उतरला जातो. आता गॅस इथे मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती दुधाला एक उकळी आणून घ्यायची आहे. सुरुवातीला इथे मी हे दूध सुरुवातीला गरम करून घेतलं होतं, त्यामुळे साईसकटच दूध घेतलेलं आहे. आता इथे दुधाला एक उकळी आलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता दुधाला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरती हे दूध 5 मिनिटं आटवून घ्यायचं आहे. हे दूध आटत आहे तोपर्यंत आपण मखाना बारीक करून घेऊया. मखाना छान थंड झालेला आहे. तुम्हाला एक मखाना इथे मी तोडून दाखवते. बघा, छान क्रिस्पी झालेला आहे, व्यवस्थित हा भाजला गेलेला आहे. आता याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. 2 ते 3दा याला पल्स मोडवरती फिरवून घेतलं. बघा, खूप जास्त बारीक याची पावडर केली नाहीये. आता हा जो बारीक केलेला मखाना आहे हा आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे दूध 5 मिनिटं आटलेलं आहे. थोडासा अख्खा मखाना सुद्धा इथे मी ठेवला होता, तो सुद्धा यामध्ये टाकून घेते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटं पुन्हा इथे हे जे दूध आहे हे मी आटवून घेते. आता 5 मिनिटानंतर यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर पाव कप इथे साखर मी घेतलेली आहे. एवढ्या साखरेने खीर बऱ्यापैकी गोड होते, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. आता साखर टाकल्यानंतर पुन्हा याला उकळवून घ्यायचं आहे. पुन्हा 5 मिनिटं आटवून घ्यायचं आहे.
बघा आता भरपूर हे दूध जे आहे हे आटलेलं आहे. जवळजवळ याला 15 मिनिटं झालेले आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये ड्रायफ्रूट्सची पावडर, जे सुरुवातीला ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये भाजले होते त्याला जाडसर मिक्सरवरती वाटून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 2 मिनिटं आता इथे आटवायचं आहे. अगदी झटपट ही खीर तयार होते, खूप जास्त वेळ याला लागत नाही. आता खीर जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, दिसायला जरी ही पातळ वाटत असली तरी सुद्धा थंड झाल्यानंतर भरपूर घट्ट येते, त्यामुळे यापेक्षा जास्त याला आटवायची नाहीये. आता गॅस जो आहे तो मी इथे बंद करून घेते आहे. अगदी झटपट मखाण्याची खीर आपली तयार झालेली आहे. थंड झाल्यावर सुद्धा एकदा पुन्हा मी तुम्हाला दाखवते. आता ही जी खीर आहे ही थंड झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता, अगदी रबडीसारखी दिसते आहे, भरपूर घट्ट ही आलेली आहे. खायला सुद्धा खूप छान लागते, एकदा नक्की बनवून बघा आणि पौष्टिक सुद्धा आहे. आपण मखाण्यापासून ही खीर बनवलेली आहे. खीर इथे सर्व करून घेतलेली आहे. वरून थोडेसे डेकोरेशनसाठी पिस्त्याचे काप आणि केसर इथे वापरलेला आहे. तर अर्ध्या तासाच्या आत ही खीर तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही खिरीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.